आस्ते कदम गणपती गज अश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुम्ही बघताय, सोलापुरात दरवर्षी मध्यवर्तीच्या वतीने, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा केला जातो आणि सबंध सोलापूरकर पण या पाळण्या सोहळा असेल, कुस्ती असेल, तिकडे सामील होत असतात. यंदाच्या वर्षी पाळणा सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर व्हावा, त्याची वातावरण निर्मिती व्हावी, महिलांनी यावं, पुढाकार घ्यावं आणि हा महिलांचाच उत्सव आहे. जय जिजाऊ, आपण प्रत्येक घरात जिजाऊ तयार व्हावं या हेतूनेच हे कार्यक्रम करत असतो आणि त्यानिमित्ताने यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं की आपण महिलांची शिवशोभा यात्रा काढू यंदाच्या वर्षी आणि महिला एवढ्या उत्साहाने मोठ्या उत्साहात सामील होत आहेत आणि येणाऱ्या काळात हाही एक मध्यवर्तीतर्फे खूप मोठा कार्यक्रम होईल यात मला शंका वाटत नाही.
सौ राधा मोहन पवार. सोलापुरातला शिवजयंती उत्सव एकदम जोरात असतो, खूप जल्लोष उत्साहात असतो, जगात भारी सोलापुरी.
जय जिजाऊ. आज Solapur शहरात शिवजयंती साजरी होत आहे. 355वी राजांची शिवजयंती साजरी होत आहे. त्यानिमित्ताने आज आमच्या सोलापुरात महिलांची बाईक रॅली काढण्यात येत आहे. आम्हाला इतका आनंद होत आहे की पहिल्यांदाच आम्ही ह्या आनंद उत्सवामध्ये साजरा करत आहे.
मध्यवर्ती जन्मोत्सव मंडळातर्फे 2020 पासून पाळणा या कार्यक्रमाचं आयोजन होतं. त्याचा मेन उद्देश हा होता की शिवजयंती घराघरात शिवराय मनात मनात, तर प्रत्येक घरातल्या महिलेनी शिवजयंतीमध्ये सहभाग घेऊन आपल्या समाजामध्ये, आपल्या घरामध्ये शिवरायांचे संस्कार रुजवायचे. शिवजयंती हा प्रत्येक घरात सणासारखा, एखाद्या सणासारखा साजरा झाला पाहिजे या उद्देशाने शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रम घेतले जातात आणि प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक वर्षी महिलांचा उत्साह, महिलांचा सहभाग हा वाढतच आहे. आणि त्यामुळे त्या निमित्ताने आमचा जो उद्देश आहे की प्रत्येक घरामध्ये एका महिलेने जिजाऊंच्या आदर्शाप्रमाणे शिवरायांच्या विचाराचे मावळे घडवावे, तो उद्देश साध्य होत आहे. यावर्षी पहिल्यांदा आम्ही बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं, त्याला उत्स्फूर्त पाळण्याप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे.
जय शिवराय. मी वैभवी पवार. मी प्रथमतः तर शिवजयंती मध्यवर्तीचे मी खूप आभारी आहे की त्यांनी या रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीत प्रत्येक महिलेने त्याच स्फूर्तीनं सहभाग नोंदवला आहे. मी मध्यवर्तीचे याच्यासाठी आभारी मानते की त्यांनी जनजागृती केली आहे. याचा मुद्दा इतकाच होता की जर आपल्याला शिवाजीराजे हे प्रत्येक घरात जन्माला यायला हवे असेल तर प्रत्येक स्त्रीनंही जिजाऊंची आचरणात घ्यावे.
शिवजयंती निमित्त सर्व महिला टू व्हीलर गाडीवर यात्रा काढण्यात आलेली आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटत आहे. सर्व महिला घरातनं बाहेर पडल्या आणि दरवर्षी अशीच योजना राबवावी असं मी विनंती करते. आणि त्यामुळे सर्व महिलांनी खूप छान वगैरे पारंपरिक वेशभूषेत बाहेर पडल्या, त्यामुळे सर्व पाहुणे खूप आनंद वाटत आहे. आणि सर्व महिलांना एकच विनंती आहे की शिवजयंती दिवशी रात्री कुणीही घरात थांबू नये, पाळण्याला शिवाजीराजाच्या पाळण्याला यावे ही नम्र विनंती.
नमस्कार, जय जिजाऊ. मी कुमारी चारुशीला दिनकर जगदाळे. प्रथमतः शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी काय म्हणत आलेले आहे की आजची जी स्त्री आहे ती भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्हीचा मिलाप म्हणजे आजची स्त्री. आज आपण बघत आहोत भूतकाळ म्हणजे पारंपरिक वेशभूषा, नाकात नथ, कंबरपट्टा, फेटा, कपाळी माथी चंद्रकोर जी आपला रुबाब कायम वाढवत असते, हा म्हणजे भूतकाळ. आणि वर्तमान काळ म्हणजे आपण आज सगळे बघत आहोत की आपण दुचाकी रॅली काढलेली आहे. आज बुलेट देखील महिला चालवत आहेत, हे म्हणजे वर्तमान काळ. आणि भविष्य काळ म्हणजे या सगळ्या रूढी परंपरा आणि आजच्या वर्तमान काळातलं आपलं जे विज्ञान हे सर्व सामवत्र घेऊन आपल्या भविष्य काळातील पिढी घडवण्याचं काम आजची स्त्री करत आहे. असाच आपण कार्यक्रम शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे आयोजित केलेला आहे, ती म्हणजे बाईक रॅली. आज ते अत्यंत उत्कृष्ट रीतीने सगळ्या महिला तयार होऊन आलेल्या आहेत अत्यंत पारंपरिक वेशभूषेमध्ये. मी सर्वांचं खरंच खूप कौतुक करते आणि आभारही मानते इतका छान उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल. आणि तसेच एक महत्वाची सूचना देखील, दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्री ठीक 11 वाजता शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आयोजित शिवजन्मोत्सव पाळणा सोहळ्याचे आयोजन आपण केलेले आहे. हा पाळणा सोहळा दिनांक 11 फेब्रुवारी रोजी रात्री ठीक 18 फेब्रुवारी रोजी रात्री ठीक 11 वाजता शिवाजी महाराज चौक येथे पार पडणार आहे. तर मी सर्वांना विनंती करते असाच उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.